Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
हे डिपार्टमेंटचं कोणी असेल तर त्या PIला निरोप द्या म्हणा, तुमचा बाप येतोय 10 मिनिटात तिथं. हे डिपार्टमेंटचं कोणी असेल तर त्या PIला निरोप द्या म्हणा, तुमचा बाप येतोय 10 मिनिटात तिथं. हे डिपार्टमेंटचं कोणी असेल तर त्या PIला निरोप द्या म्हणा, तुमचा बाप येतोय 10 मिनिटात तिथं. हे डिपार्टमेंटचं कोणी असेल तर त्या PIला निरोप द्या म्हणा, तुमचा बाप येतोय 10 मिनिटात तिथं. हे तुम्हाला सांगतो, तुम्ही किती लायकीचे आम्हाला माहिती आहे तुम्ही. हा, पण आम्हाला दहा वेळा जर आमच्या कार्यकर्त्याला डावचायचा प्रयत्न केला ना तर माझ्याशी गाठी सांगतो तुम्हाला. गुन्हेगार लोकांनी आमचा नाद नाही करायचे, तुम्हाला सांगतो. I card याचे घ्या त्याचे घ्यायला फोन करायचे, ही दहशत चालणार नाही. लोकसभेची निवडणूक म्हणल्यानंतर आपल्या बऱ्याच जणांना असं वाटतं की जाऊ द्या देशाची निवडणूक आहे, आपल्याला काय करायचंय. आपण महानगरपालिकेची निवडणूक आल्यानंतर लक्ष देतो, विधानसभेच्या निवडणुकीला लक्ष देतो, पण लोकसभेची निवडणूक म्हणलो की आपण म्हणतो जाऊ दे देशाची निवडणूक आहे. पण सगळ्यात महत्त्वाची जी निवडणूक असेल ती म्हणजे लोकसभेची, देशाची निवडणूक आहे. कारण देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे, देशातील लोकशाही जिवंत ठेवणारी ही निवडणूक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली ते संविधान जिवंत ठेवण्याची निवडणूक आहे. आज देशामध्ये काय परिस्थिती, देशामध्ये हुकुमशाहीच्या पद्धतीने वाटचाल चालू आहे. जे न्यायदेवता म्हणून ज्या सुप्रीम कोर्टाकडे हायकोर्टाकडे पाहतो ती न्यायदेवता सुद्धा आज या ठिकाणी एका चौकटीत अडकलेली आहे. म्हणजे वरिष्ठ लेवलने सांगितलं जातं आणि त्याच पद्धतीने निकाल सुद्धा दिला जातो. म्हणजे न्यायदेवता राहिलेली नाही. केंद्रीय एजन्सीचा, वेगवेगळ्या एजन्सीचा वापर करायचा आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये सत्तांतरण करायचं. ईडी सारखी एजन्सीचा वापर करायचा, CBI सारख्या एजन्सीचा वापर करायचा. आज दिल्लीमध्ये दिल्लीचा मुख्यमंत्री केजरीवाल अतिशय चांगला काम करणाऱ्या मुख्यमंत्र्याला सुद्धा जेलमध्ये टाकलं जातं. राज्यामध्ये आम्ही मागच्या 4-4.5 वर्षामध्ये पाहिलं, या ईडी आणि CBIची चौकशीमुळे अनेक आमदारांना त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम केलं. अनिल देशमुख साहेबांना त्या ठिकाणी जेलमध्ये टाकलं, नवाब मलिकांना जेलमध्ये टाकलं आणि नंतर कोर्टाने काय सांगितलं, दोषारोपच सिद्ध होत नाही. हे सरकारमध्ये सुद्धा जे बदल घडले ते फक्त आणि फक्त या ईडी आणि CBI केंद्रीय एजन्सीचा वापर केला. आज एखादा विरोधात बोलला का त्याला जेलमध्ये टाकलं जातं, त्याला वेगवेगळ्या गुन्ह्यात त्याला अडकवण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून बसला का तू झाला साधू संत. अरे ही कोणची पद्धत? केंद्रात त्याच पद्धतीने चालू आहे आणि राज्यात तर त्यापेक्षा डबल चालू आहे. आणि आपल्या जिल्ह्यात तर इतका या एजन्सीचा वापर केला जातो, पोलीस डिपार्टमेंटचा वापर केला जातो, महसूल डिपार्टमेंटचा वापर केला जातो, जिल्हा परिषदचा वापर केला जातो. आत्ता 10 मिनिटापूर्वी आपले कार्यकर्ते येस ग्रँडवर ते मीडियाचे लोक तिथं राहत होते.
तिथं वकील मंडळी होते, आता रूम मध्ये राहत होते, त्यांच्याकडे काहीतरी 50 का 60 हजार रुपये सापडले, कोणाकडे असतात ना. लगेच पोलीस यंत्रणेने ते आपले कार्यकर्ते 6 वाजल्यापासून जेलमध्ये आत नेऊन बसवलेत. काय हे डिपार्टमेंटचं कोणी असेल तर त्या पीआयला निरोप द्या म्हणा, तुमचा बाप येतोय 10 मिनिटात तिथं. म्हणजे इतक्या चुकीच्या पद्धतीने वापर केला जातो. एखादा शिक्षक आपल्या बाजूने बोलला का त्याला निलंबित केलं जातं. हे कशामुळे चाललंय? फक्त ह्या सत्तेचा गैरवापर चालू आहे. तुम्हाला एक सगळ्यांना सांगतो, चिमणी स्तनी ना जास्त फडफड करीत, जास्त फडफडा करते. आज देशामध्ये या निवडणुकीला सामोरं जात असताना विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होतं. 5 वर्षापूर्वी तुम्ही लोकांना ज्या घोषणा दिल्या, तुम्ही लोकांना निवडणुकीला सामोरं जात असताना काय सांगायला पाहिजे? 2019ला मला संसदेत तुम्ही पाठवलं आणि 5 वर्षामध्ये हा कामाचा लेखाजोखा पहा माझा, हे काम केले, ते काम केले आणि हे काम प्रस्तावित आहे. पण असा विकासाचा कुठला मुद्दा नाही राहिला. मध्ये काय डाळ वाटपच केली, डाळ आणि साखर वाटप केली आणि प्रत्येक भागात डफड्यावाले ठेवले बाळासाहेब. इथं पण आहे. माझी विनंती सगळ्यांना, आम्ही निवडणूक हा खेळ खेळतो, बरोबर? निवडणूक हा खेळ आम्ही आनंदाने खेळतो. पण आम्हाला दहा वेळा जर आमच्या कार्यकर्त्याला डावचायचा प्रयत्न केला ना तर माझ्याशी गाठी सांगतो तुम्हाला. आज तुम्ही काचच्या घरात राहून आमच्यावर दगड मारायचा प्रयत्न करू नका. आम्हाला सगळं मागचं पोटचं काढता येईल. आणि अमोल तू घाबरू नको. निलेश लंके फुकाट ग्रामपंचायत सदस्य तर आमदारपर्यंत लोकसभेपर्यंत आलेला नाही. एवढं कोणाचा गैरसमज असेल, I card घ्यायचं आणि याला त्याला फोन करायचा, जायचं नाही. तुम्ही काचाच्या घरात राहता हे ध्यानात धरा. तुम्ही रस्त्यावर राहता, हा तुम्ही रस्त्यावर राहता, आम्ही आमच्याकडे काय नाही, त्याच्यामुळे आम्हाला गमवायची फिकीर नाही, पण तुम्हाला गमवायची फिकीर आहे ध्यानात धरा. हा, साधू संतांनी आमचा नाद करायचा, गुन्हेगार लोकांनी आमचा नाद नाही करायचा, तुम्हाला सांगतो. I card याचे घ्या त्याचे घ्यायला फोन करायचे, ही दहशत चालणार नाही. अमोल मागच्या खासदार बोलला असेल फक्त निलेश लंके कृतीत आणि हे तुम्हाला सांगतो, शब्द देतो. हा, निलेश लंकेच्या छातीवरला वार सहन करू शकतो, पण माझ्या कार्यकर्त्याला जर कोणी वार करायचा प्रयत्न केला ना तर माझ्याशी गाठ हे सांगतो तुम्हाला, 2 हात करायची तयारी मी ठेवीन. एसीत बसून कोणाला कार्यकर्त्यांना पाठवणारी अवलाद आपली नाही, मी स्वतः रोडवर येण्याची आपली तयारी असते, ताकद असते. त्यामुळे माझी विनंती आहे. आणि भगवानराव, दहशत दादागिरीला घाबरू नका तुम्ही. हा, हे उकळून पेलो ना आपण सगळे, हे सगळं आपण हे उकळून पेलोय आपण. त्यामुळं शहरातली दादागिरी दहशत असो किंवा केडगावमध्ये दादागिरी दहशत असो, तुम्ही राजकारण करा तुमच्या पद्धतीने. लोक आनंद, तुम्ही प्रेमाने लोक जिंका, आमचं काय म्हणणं नाही. तुम्हाला काय लोकांना त्या ठिकाणी लोकांना प्रेमाने जिंका, पण लोकांना जर दमबाजी केली आणि माझ्या कार्यकर्त्यांना का इकडं फिरतो का तिकडं फिरतो आणि पोलीस बळाचा वापर करून जर चुकीच्या पद्धतीने त्रास दिला ना, पोलीस प्रशासनाला सुद्धा माझी विनंती आहे, निवडणूक वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न करू नका.
निवडणूक वेगळ्या दिशेला घेऊन जाण्याचा प्रयत्न करू नका. आम्हाला आमच्या पद्धतीने, आमच्या कार्यकर्त्यांना आम्हाला आमच्या पद्धतीने, आम्ही राजकारणाच्या पद्धतीने करणारे कार्यकर्ते. तुमचा कोणी लय झेंडा लावित असन, तुमचं कोणी लय उद्या उद्या करीत असन तर आम्हाला त्याच्याशी घेणं नाही, आम्ही त्याच्याकडे बघणार सुद्धा नाही, आम्ही त्याला बोलणार सुद्धा नाही. तुमच्या कोणी रॅलीत सहभागी होणार असेल तर आम्ही कधी पाहणार सुद्धा नाही. पण आमच्या रॅलीत कोणी सहभागी झालं, आमच्या मिरवणुकीत कोणी आलं, आमच्या टेटस कोणी ठेवलं म्हणून त्याला जर फोन करून टेटस डिलीट करेन, ही भाषा वापरेन, मला ही एक जरी रेकॉर्डिंग सापडलं ना तर दारात येऊन बसन म्हणतो, तुला सांगतो एखाद्या कोणी असेल तर. हा, दहशत करायची ना तिकडे करायची, हे तुम्हाला सांगतो. तुम्ही किती लायकीचे आम्हाला माहिती आहे तुम्ही. हा, हे तुम्हाला आतापर्यंत पचलं असेल. तुमचे सगळे कुंडली काढायला मला लावू नका, तुमची सगळी कुंडली काढायला लावू नका सांगतो. हा, तुम्हाला दहशत दादागिरी करायला तुम्हाला चार गुंड पाहता येतात, पण आमच्याकडे जीवाभावाचे लोक ध्यानात धरा. आणि पाळणारे गुंड किती पुढे येतात हे पण आम्हाला माहिती आहे. पाय लावून नाही पळाले ना तर ज्याला बापाचं नाव बदलून ठेवीन. हा, मला माझ्या पद्धतीने पाऊल उचलायला लावू नका. मी संयमी आहे, शांततेच्या मार्गाने चालली निवडणूक, आम्हाला शांतता कळते ना. तुम्ही कोणाचे डफडे वाजवायचे वाजवा ना, आमचं काय म्हणणं नाही. त्यांचं लय उद्या उद्या करायचं तर उद्या उद्या करा, काय तुम्हाला तुमच्या ताकद लीड द्या ना, आमचं काय म्हणणं नाही. तुम्हाला अख्खं तुमचं केडगावचं मतदान, लोकांची मानसिकता आहे ना, केडगावचं मतदान अख्खं तिकडे टाकायची टाकू द्या. पण चुकीच्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्याला किंवा आमच्या कुठल्या माणसाला डावचायचा प्रयत्न करू नका. ही माझी पहिली आणि शेवटची वॉर्निंग आहे, सगळ्यांना सांगतो हे पण. आणि पोलीस डिपार्टमेंट असो, कुठल्या पण शासकीय डिपार्टमेंटला पण सांगतो, तुम्ही तुमच्या आम्ही चुकलो तर आमच्या गुन्हा दाखल करा, आम्ही आमचं चुकीचं असलं तर आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी दोषी ठरवा. पण आम्ही चुकीचं नसताना, आमचा कुठला कार्यकर्ता चुकीचा नसताना कुणी जर त्यांचं लय आज हांजी हांजी करीत असेल मग त्यांच्याकडे सत्ता आहे, सत्ता आज ना उद्या बदलत असते. हा, तुम्हाला सांगतो. आणि हे पण सांगतो विश्वासाने खात्रीने, मी ग्राउंडवरचा कार्यकर्ता आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली, काय ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली, ही निवडणूक धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं कोणाकडलं धन असं ना धनशक्ती ती घरात नेऊन ठेवायची, घरात नेऊन तुमच्या कुठल्या मार्गाने आम्हाला सगळं माहिती, सगळं माहिती आहे. आणि कुणाला नगर केडगावकरांना माझे जाहीर आव्हान करतो मी, कोणाच्या प्लॉटवर कोण ताबा घ्यायला येत असं ना फक्त निलेश लंकेचा फोन डायल करा. काय मग आम्हाला पण तिथं यावं लागेल ना, आमच्या लोकांना आम्हाला संरक्षण द्यावं लागणार आहे. सगळ्यात महत्वाचे हे तुम्हाला आजपर्यंत फगलं असेल. हा, ते कोणी याला चार गुंडांना फोन करून बोलवायचा, हा अमुक अमुकचा फोन आहे तुझ्या घरी ठेव, हा तुला लय त्याचा पुळका असं ना तुझ्या घरी घेऊन जा जेवायला, हे पण तुम्हाला सांगतो. त्यामुळे केडगावकरांना माझी विनंती, तुम्ही आहे ना तुम्हाला काय काय तुम्हाला व्यवहार गुंतवणूक करायची बिंदास करा, जिथं तुम्हाला अडचणी ना तिथं मला आवाज द्या. हा, आमच्याकडे पण यंत्रणा आहे ना, तुमच्याकडे यंत्रणा आहे, भाडोत्री यंत्रणा असेल, आमच्याकडे जीवाभावाचे लोक, हे तुम्हाला सगळ्यांना सांगतो. त्यामुळे काय काळजी करू नका. निवडणुकीला हे गुलाल आपलाच आहे, गुलाल आपला आहे. या लोकसभेच्या निवडणुकीत गुलाल आपला आहे. कोणाला काय करायचे ना करू द्या. लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. मला एवढं आक्रमक बोलायचे, मी कधी आक्रमक बोलत नाही, पण माझी एक मजबुरी पहिल्यापासून, मी माझ्या छातीवर किती पण वार सहन करू शकतो बाळासाहेब, पण माझ्या कार्यकर्त्यांना जर एकदा दोनदा डावचलं ना तर हे मग आमच्या शेवटचा आमचा अंत पाहायला लावू नका, हे सगळ्यांना सांगतो. त्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही अशाच पद्धतीने निवडणुकीला सामोरं जा. तुमचा हा जोश आहे, तुमचा हा ही एनर्जी आहे ना 13 तारखेला 5 वाजेपर्यंत टिकून राहिली पाहिजे. आणि त्यांनी निवडणूक ही त्यांनी ग्राह्य धरलेली ना, पराभव मान्य केलेला आहे त्यांनी. तुम्ही पाहिलं असेल, माझ्या नावाचा एक उमेदवार शोधला, उभा केला आणि त्याला ते पिपाणी चिन्ह घ्यायला लावलं. काय अरे पिपाणी चिन्ह घ्यायला लावलं. MIMचा उमेदवार उभा केला, म्हणलेलं हिंदुत्व हिंदुत्व, त्यांच्या PAने पोस्ट व्हायरल केली. अरे कसलं हिंदुत्व यांचं? अरे पांघरून आहे, मांजराने वाघाचं अंगावर पांघरून घेतलं म्हणून तो वाघ झाला का अमोल? हा, हे तुला माहित नाही, हे झुले यांच्या अंगावर फक्त वाघाचं, सगळ्यांच्या नगरवाल्यांच्या पण आणि केडगाववाल्यांच्या पण अंगावर फक्त झुले. हे मांजरापेक्षा भित्रे आहेत. हा, त्याच्यामुळं जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि जनतेने ज्यावेळेस निवडणूक हातात घेतली ना त्यावेळेस परिवर्तन हे अटल असतं. काय परिवर्तन अटल असतं. आणि समोरच्या उमेदवारांनी पराभव मान्य केलेला आहे. आपण पाहिलं असेल ग्रामपंचायतला जर निवडणूक आपल्या हातातून जात असेल ना, आपण एखाद्या भावकीतला उमेदवार उभा करतो, समोरच्या उमेदवाराच्या भावकीतला उमेदवार उभा करतो आपण, तर आपल्याला वाटतं मतं विभागलं ते विभागली, हे आहे ना. पण नियतीला हे मान्य नाही. तो लंके, निलेश लंके नावाचा कोण शोधून आणला, त्याचा मला 2 दिवसापूर्वी फोन आला. हा तो हा त्यांचं त्याचा मला फोन आला, म्हणला जरा मी लय अडचणीत आहे, लय कडकीत आहे, मग अडचणीतून दूर व्हायला तुम्हाला काय अडचण आहे का? मी म्हणलं काय ना, तुला लक लाभ लागू हो, तुला काय तिकडे करायचे तर कर. आणि त्याचा आज सकाळी मला झोपेतून उठवायलाच फोन आला, माझी अडचण दूर झाली, कुठे येऊ सांगा विड्रॉल करायला. काय कुठे येऊ विड्रॉल करायला सांगा म्हणला. गेला माझ्या परस्पर विड्रॉल केला. अरे हे नीतीला मान्य नाही. रावणाचा सुद्धा, अहंकारी रावणाचा सुद्धा शेवट झालेला आहे. आणि राजकारणात कोणी अमरपट्टा घेऊन आलेला नाही. राजकारण बदलत असतं. ही सत्ता ही लोकांना न्याय देण्यासाठी सत्ता असते, सत्तेचा गैरवापर कधी करायचा नसतो. त्यामुळे ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती. आणि हा इतिहास आहे, जनशक्ती ज्यावेळेस एकवटली ना त्यावेळेस परिवर्तन हे अटळ असतं, परिवर्तन. त्यामुळे 13 तारखेला आपलं चिन्ह काय आहे? तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस. अशी काय तुतारी वाजवायची ना, आवाज कुठे गेला पाहिजे? दिल्लीला आवाज गेला पाहिजे हे सगळं. त्यामुळे अशी काय तुतारी वाजवायची. आणि 4 तारखेला निकाल लागल्यावर काय निकाल लागला पाहिजे? नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ 37 उर्फ अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची विजयी उमेदवार निलेश ज्ञानदेव लंके, मताधिक्य 2,03,333. आणि महाराष्ट्रातील लढतीतली सगळ्यात ज्या लढतीकडे देशाचं लक्ष होतं, जायंट किलर निलेश लंके. आणि केडगावकरांना तुझे काम विम राहिले ना, लेटर पॅडच देऊन टाकी तुमच्याकडे. 50 कोटी रुपये देतो तुला, काळजी नको करू. एका वर्षात कामाच्या बाबतीत तुझे रस्ते पिस्ते सगळे करून देतो, काही काळजी करू नका. आज तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो.